नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट आणि टर्न्स प्रेक्षकांना नेहमी आवडत असतात. गेल्या कित्येक दिवसांपासून या मालिकेमध्ये कोणत्याही नवीन पात्राची एंट्री झालेली नाही. अशातच या मालिकेच्या निर्मात्यांनी एका लोकप्रिय मराठी अभिनेत्रीची एंट्री या मालिकेत केली आहे आणि ती अभिनेत्री आहे मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्री मयुरी देशमुख. मयुरी देशमुखची नुकतंच या मालिकेत एंट्री झालेली आहे. मयुरी कोणते पात्र साकारणार हे अजून समजलेले नाही, परंतु मालिकेच्या चाहत्यांमध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे. मयुरीच्या उपस्थितीमुळे आनंदी आणि सार्थकमध्ये दुरावा येणार आहे का, असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. परंतु यावर कोणतीही माहिती मिळालेली नाही. तर मंडळी, तुम्हाला मयुरी देशमुख आवडते का आणि तुम्ही मन धागा धागा जोडते नवा ही मालिका पाहता का हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.